जत तालुक्यातील वाळेखिंडी गावातून कंटेनर भरून मुंबईतील आंदोलकांसाठी खाद्यपदार्थांची मदत. मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी जत तालुक्यातील वाळेखिंडी गावामधून खाद्यपदार्थ असलेल्या एक कंटेनर भरून मदत करण्यात आलेली आहे. वाळेखिंडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं हा कंटेनर भरून मदत मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी पाठवण्यात आलेली आहे. यामध्ये सुमारे पाच हजार भाकरी, केळी, बिस्किट, पाणी बाटल्या आदी खाद्यपदार्थ आहेत. आझाद मैदानावर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास मनोज जरांगे पाटील बसलेले आहेत. या उपोषणाला महाराष्ट्रातून सगळेच सकल मराठा समाजातून भक्कम पाठिंबा मिळतो आहे. आझाद मैदानावर उपोषणासाठी पाठिंबा दिलेल्या समाजातील नागरिकांना पाठबळ देण्यासाठी जत तालुक्यातील वाळेखिंडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने गावातील दानशूरांनी आज विविध खाद्यपदार्थ मुंबईला पाठवले आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.